अमरावती जिल्ह्यात मंगरूळ चव्हाळा येथे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले. शेतकऱ्यांना बोगस डीएपी खताची विक्री करणाऱ्या आणि मिश्र खताच्या नावाखाली माती विकणाऱ्या कंपनीवर अमरावती कृषी विभागाने कारवाई करत हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आणले आहे. जिल्ह्यातील मंगरूळ चव्हाळा येथील एका कृषी केंद्रातील खताचे नमुने घेतले असता त्याचा अहवाल आल्यानंतर त्यामध्ये माती असल्याचे उघडकीस आले आहे. पुण्यातील खत निर्माण करणारी मे रामा फर्टिकेम लिमिटेड या कंपनीने अमरावती जिल्ह्यात तीन हजार तीनशे बॅग डी ए पी आणि दहा सव्वीस सव्वीस या खताचा एकवीसशे बॅगा अशा पाच हजार चारशे खताच्या बॅगाची विक्री केली आहे. यामध्ये अनेक नमुने हे चुकीचे आढळून आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र आता या कंपनीचे चारशे त्रेपन्न खताची पोती जप्त करण्यात आली असून यामध्ये एका अधिकाऱ्याविरुद्ध अमरावती शहर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. तर खत विक्री करणाऱ्या कंपनी आणि विक्रीच्या विरुद्ध कारवाई करण्यात येणार असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.